वाटतं की या संदर्भातला निर्णय आमचे पक्षप्रमुख आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि सोनिया गांधी मॅडम घेतील, त्याच्यावर मी बोलणं उचित ठरणार नाही.
सर, आशिष शेलारांनी म्हटलेलं आहे की कोकणात जे म्हणायचे का आम्हीच आहोत, त्यांचं आता वस्त्रहरण सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे.
18 तारखेला कळेल ना. माझं असं मत आहे की मी आत्ताच आपल्याला सांगितलं की 450 पैकी ज्यावेळी 119 ग्रामपंचायती या बिनविरोध होतात आणि त्याच्यामधल्या बहुसंख्य ग्रामपंचायती या महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये असतात. मला असं वाटतं की ह्याच्यातनं चित्र स्पष्ट झालेलं आहे. परंतु कार्यकर्त्यांना सपोर्ट करण्यासाठी, कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्यासाठी कदाचित शेलार साहेबांनी हे केलेलं वक्तव्य असावं.
सर, पुणे विद्यापीठमध्ये काही कॉलेज सुरू होत आहेत, महाराष्ट्रभरामध्ये कधी कॉलेज सुरू होणार आणि काय परिस्थिती आहे?
महाराष्ट्रामध्ये कॉलेज सुरू करण्याचा जो प्रश्न आहे तो मी अनेक वेळा सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीची बैठक असते ती बैठक येत्या काही दिवसामध्ये घेतली जाईल, कारण आता वॅक्सिन देखील द्यायला सुरुवात होणार आहे. मला असं वाटतं की टप्प्याटप्प्यानं कॉलेजेस सुरू करायला काही आता हरकत नाही आणि म्हणूनच काही येत्या 8-10 दिवसामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक होईल आणि नक्की किती टक्के विद्यार्थ्यांमध्ये कॉलेजेस सुरू करायची, किती संख्येनं कॉलेजेस सुरू करायची याबाबतचा निर्णय लवकरात लवकर होईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.